नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत पत्ताकोबीची भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात व्हेज भाजी असणार आहे, मिक्स अशी भाजी असणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे की एक साधा पत्ताकोबी असतो, आपण नेहमी पत्ताकोबीची भाजी खातच असतो, पण ती भाजी ॲडिशनल काही भाज्या त्याच्यामध्ये जर ॲड केल्या तर ती भाजी ना खूप चविष्ट होते. पण त्या भाज्या कोणकोणत्या आहे की जेणेकरून साध्या पत्ताकोबीला सुद्धा ही भाजी खूप छान रिझल्ट देते आणि चवीला ना भन्नाट लागते. तर यामध्ये आपण जास्तीचे मसाले सुद्धा वापरलेले नाहीये, अतिशय साधी आणि सिंपल पद्धतीने मी तुम्हाला पत्ताकोबीची भाजी दाखवणार आहे. पण एक लक्षात घ्या की याच्यातली जी चव असेल ना ती तुम्हाला अतिशय भन्नाट भेटणार आहे आणि खूप सुंदर ती लागणार आहे. मग भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, कशाही सोबत खा, सगळे आवडीने खातील, लहान मुलं सुद्धा अतिशय आवडीने खातील, इतकी सुरेख होते. मग त्यासाठी पत्ताकोबीसाठी काय काय आपल्याला इतर व्हेजिटेबल त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे, कुठल्या भाज्या ॲड करायच्या, कोणत्या नाही करायच्या, जेणेकरून तुमची पत्ताकोबीची साधी भाजीसुद्धा खूप चविष्ट लागते. तुम्ही टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता, त्यातल्या त्यात मुलांना सुद्धा देऊ शकतात, वयस्कर लोकांना सुद्धा देऊ शकतात आणि सगळे तुमचं आहे ना नावच काढेल, इतकं सुरेख पद्धतीने ही व्हेज भाजी होणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया.
कढईमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरं ॲड करायचं, अर्धा चमचा राई ॲड करायची. जिरं राईची छान अशी फोडणी दिल्यानंतर यामध्ये चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या. त्यानंतर यामध्ये दोन मोठे अशा हिरव्या मिरचीचे तुकडे ॲड करायचे. त्यानंतर यामध्ये मूठभर शेंगदाणे ॲड करायचे आणि व्यवस्थित पद्धतीने आता ही फोडणी छान अशी तळून घ्यायची. फोडणी दिल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. हळद आपल्याला तेलामध्ये छान अशी तळून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीला छान असा कलर येतो. आता यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याचे पानं घालायचे, जेणेकरून भाजीची चव छान वाढते. आता यामध्ये मी एक मोठी अशी कांद्याची पात घेतलेली आहे आणि यामध्ये जे अख्खे कांदे असतात ते सुद्धा तुम्हाला चिरून घ्यायचे आहे, म्हणजे संपूर्ण कांद्याची पात तुम्हाला येथे चिरून घ्यायची आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, कांद्याची पात आपण यामध्ये का घेतली तर आपली जी पत्ताकोबीची भाजी आहे तिला एक खूप छान अशी टेस्ट देते ही कांद्याची पात. कांद्याची पात ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक मोठा असा क पत्ताकोबी चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये ॲड करूया. मित्रांनो, प्रमाण सांगते. एक जुडी आपल्याला कांद्याची पात घ्यायची आहे, तर त्यासाठी एक मोठा असा पत्ताकोबी घ्यायचा आहे. या दोन्ही गोष्टी आपल्याला मिक्स व्हेज पत्ताकोबीच्या भाजीमध्ये टाकायचं आहे, हे लक्षात घ्या. आता कांद्याच्या पातीमुळं खूप छान चव लागते आणि एक गावरानी जी चव असते ना ती मिळते. ज्यांच्या तोंडाची चव नाही ना गेलेली आहे किंवा आजारपण असेल त्या लोकांनी ही भाजी करून बघा, तुम्हाला शंभर टक्के छान असा रिझल्ट भेटेल. आणि ना भाकरीसोबत जर तुम्ही खाल्ली ना तर एवढी तुम्हाला आवडेल की मी प्र तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे प्रमाण ठेवायचं आहे. आता दोन ते तीन मिनटं आपल्याला अशाच पद्धतीने हिला वाफवायची आहे. आता यामध्ये आपण एक वाटी भरून मुगाची डाळ घ्यायची आहे. मुगाची डाळ मी दोन ते तीन मिनटं पाण्यात ॲड करून घेतलेली आहे. स्वच्छ दोन पाण्याने मुगाची डाळ धुवून घ्यायची आहे. आता या प्रमाणामध्ये एक वाटी किंवा छोट्या वाटीने, लहान वाटीने तुम्ही घेऊ शकता. तुम्ही मोठा असा पत्ताकोबी घेतला आहे तर त्यासाठी छोट्या वाटीने एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आता पत्ताकोबीला सुद्धा छान असं पाणी सुटलेलं आहे, कांद्याच्या पातीला पण पाणी सुटलेलं आहे. या पाण्यामध्येच ही डाळ होऊन जाते, पण आपल्याला थोडंसं ॲडिशनल इथे पाणी घालायचं आहे. ज्यांना पाणी घालायचं नसेल त्यांनी स्किप करू शकतात. आणि याच्यामध्येच तुम्ही कोरडी अशी ही भाजी होऊ द्यायची आहे, कारण की मुगाच्या डाळीला जास्त पाणी लागत नाही, ती भाजीला जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच ती छान अशी वाफवून जाते. आणि तुम्हाला वाटलं तर अर्धी वाटी तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं. अर्धा चमचा मी येथे लाल तिखट वापरलेली आहे. मित्रांनो, लाल तिखट पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही पूर्णतः यामध्ये हिरव्या मिरचीची सुद्धा करू शकता. पण मी इथे दोन मिरच्या जर हिरव्या घेतलेल्या आहेत तर त्या जागेवर अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेली आहे. लाल तिखट इथे तुम्हाला कमी प्रमाणात घ्यायची आहे, जेणेकरून टेस्ट बॅलन्स राहते. आता मी तुम्हाला सांगू इच्छिते की ज्या वाटीने मी येथे डाळ घेतली होती त्याच वाटीने मी येथे अगदी दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. आणि वाटीचं प्रमाण सांगायचं झालं तर अर्धा वाटी मी येथे पाणी घेतलेलं आहे. आता या संपूर्ण भाजीला स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे, त्यातल्या त्यात अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून डाळ छान अशी होते. आता पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायची आहे, जेणेकरून हे डाळीचं पाणी वरती येईल आणि डाळ शिजेल. आता यामध्ये मी अर्धा चमचा साखर ॲड केलेली आहे. साखर पूर्णतः ऑप्शन आहे, तुम्ही त्या जागेवर स्किपही करू शकता, पण साखरेने थोडंसं जे आपली चव आहे ना ती बॅलन्स होते आणि आणखी छान लागते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्किप करा, कारण की कांद्यालाच एक गोडवा आहे, ज्यांना न नको असेल त्यांनी स्किप करू शकतात. अशा पद्धतीने आता ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटे आपल्याला याच पद्धतीने मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं आहे ना याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. मित्रांनो, या व्हेज भाजीमध्ये मी ज्या ज्या गोष्टी ॲड केलेल्या आहे फोडणीत त्या तुम्ही ॲड करा आणि एक जुडी पूर्णतः कांद्याची पात घ्या. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं झाकण ॲड करायचं, छान अशी वाफ येऊ द्यायची. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाजी झालेली आहे आणि भाजीला ना थोड्या प्रमाणात पाणी राहतं, तर हे जे खालचं पाणी आहे ते तसंच ठेवायचं आहे. पूर्णतः भाजी आटवू नका, जेणेकरून भाकरीसोबत खाणार असाल, चपातीसोबत, कशाही सोबत खाणार असाल तरी ते ना खूप छान लागते. त्यामुळे ना भाजीमधलं जर थोडंसं पाणी असलं तर ते तसंच ठेवा, त्या भाजीच्या पाण्यामध्ये ती पौष्टिकता आहे हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो ही भाजी आपली पंधरा ते वीस मिनिटांमध्ये झालेली आहे हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली छान अशी पत्ताकोबीची मिक्स अशी व्हेज भाजी तयार झालेली आहे. एवढी सुरेख होते ना मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्ही मुलांना टिफिन बॉक्समध्ये देऊ शकतात, ऑफिसला देऊ शकतात, त्यातल्या त्यात तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात. आणि मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देते, एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला ही भाजी इतकी आवडेल मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर मित्रांनो, तुम्हाला ही पत्ताकोबीची भाजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण.